केंद्र शासनाचा ग्राम ऊर्जा स्वराजचा एक कोटी रुपयांचा पुरस्कार मिळाला. म्हणजे एक कोटी रुपये आम्ही महाराष्ट्र शासनाच्या इकडं वापरले, गाव स्वयंपूर्ण ऊर्जेच्या बाबतीत निर्माण केलं आणि गेलेली रक्कम पुन्हा आम्हाला या पुरस्काराच्या माध्यमातून ॲज it is ग्रामपंचायतीकडे एक कोटी रुपये आले.
अभिनंदन तर आहेच तुमचं. हम्म. हम्म.
सांगेन की आम्ही कधीही हे विसरणार नाही की आपल्या सांगली जिल्ह्यातलेच महाराष्ट्र शासनाचे उपमुख्यमंत्री राहिलेले, ग्रामीण विकास उपेक्षा ग्रामीण विकासामध्ये ज्यांनी खूप मोठं योगदान दिलं ते स्वर्गीय आर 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 पाटील साहेब.
हा.
आणि त्यामधलं पहिलं अभियान त्यांनी चालू केलं की संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान. तथा दोन हजार दोन मध्ये या अभियानाचा जन्म झाला.
जी जी जी.
आज आपल्याला सांगायला हरकत नाही, दोन हजार दोन पासून दोन हजार पंचवीस पर्यंत हे अजून अभियान अखंडितपणे चालू आहे आणि पंचवीस वर्षामध्ये या अभियानामध्ये मान्याचीवाडी कधीही खंडित झालेली नाही.
आबा त्यावेळी इकडे आले होते.
दोन हजार आबा आले नव्हते, पण आबांचं आदर्श आम्ही डोळ्यासमोर ठेवून त्यांनी केलेलं ते अभियान किंवा त्यानंतर त्यांनी तंटामुक्त महात्मा गांधी तंटामुक्त अभियान अशी एक वेगळ्या पद्धतीची अभियानं की जी ग्रामीण भागासाठी गरजेची आहे.
हा हा हा.
विशेष पुरस्कार, महात्मा गांधी तंटामुक्त अभियानचा पुरस्कार, ग्राम ऊर्जा स्वराजचा असेल, गौरव ग्राम सभा पुरस्कार, असे अनेक असे अठ्ठ्याहत्तर पुरस्कार या ग्रामपंचायतीने पटकावले. त्यामुळं सत्तेचाळीस हजार रुपयेवरती प्रवास चालू झालेली ग्रामपंचायत आज कोटीमध्ये पोहोचली.
टर्नओव्हर बघितलं हे पुरस्काराच्या माध्यमात.
टर्नओव्हर बघितलं म्हणजे कोट्यावधी पुरस्कारांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांची पुरस्काराची रक्कम मिळाली आणि गावाचा पूर्ण चेहरा मोहरा त्या ठिकाणी बदलला.
दुसरी एक महत्वाची गोष्ट, तुम्ही मित्र नमस्कार. देशात चर्चेले जाणारी ग्रामपंचायत म्हणजे मान्याचीवाडी. खर तर राष्ट्रपती प्रभावी असण्याबरोबर या देशातला ग्रामसेवक, देशातला सरपंच, तलाठी, आमदार, खासदार आणि जिल्हा परिषदेचे सी ई ओ असतील, अध्यक्ष असतील, पंचायत समितीचे अध्यक्ष असतील, तिथले मुख्य अधिकारी असतील, तहसीलदार असेल, या सगळ्यांचा एकत्रित जर सुवर्णमध्य साधता आला तर या देशाचा विकास होतो. फक्त एका व्यक्तीवर अवलंबून या देशाचा विकास होत नसतो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, राजकीय इच्छाशक्ती जर प्रभावी असेल, मानसिकदृष्ट्या जर माणूस जर कणखर असेल तर तो गावात विकास निधी सगळंच खेचून आणू शकतो. पंचेचाळीस ते सत्तेचाळीस हजार वार्षिक बजेट असणारी एकेकाळची ग्रामपंचायत आज कोट्यावधीपर्यंत पोहोचले. मित्रांनो, या सगळ्या संदर्भात मान्याच्या वाडीचे सरपंच आपल्या सोबत आहेत. तुम्ही अतिशय देखणं गाव बघताय, सुंदर मंदिर बघताय, शासनाच्या अनेक योजना प्रभावी राबवल्यात. सरपंच साहेब, मनपूर्वक नमस्कार.
नमस्कार, मी रवींद्र माने, सरपंच, ग्रामपंचायत मान्याचीवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा, महाराष्ट्र.
नाव काय म्हणलं आपलं? मला सगळ्यात पहिलं सांगा तुमची शैक्षणिक पार्श्वभूमी.
मी माझी शैक्षणिक पार्श्वभूमी, मी तिन्ही साईडहून माझं ग्रॅज्युएशन झालं आहे म्हणायला हरकत नाही.
बर.
कला क्षेत्र कला कला विभागामध्ये मी एम एपर्यंतचं शिक्षण घेतलं.
बर.
इंग्लिश माझा सब्जेक्ट होता.
जी.
त्यानंतर थोडीशी एक वेगळी पार्श्वभूमी असावी म्हणून ग्रॅज्युएशन झाल्यानंतर एक आवड होती आणि म्हणून मी G D C and A केलं, म्हणजे कॉमर्स साईडसुद्धा माझी झाली.
जी जी जी.
आणि पुन्हा व्यवसायानिमित्त काहीतरी उदरनिर्वाहाचं साधन असावं म्हणून थोडंसं तळमोल्यासारख्या ठिकाणी मेडिकल व्यवसाय, फार्मसीचं दुकान चालू केलं होतं एका फार्मासिस्टला घेऊन.
बर.
पण त्यानंतर त्यानं थोडं फार्मासिस्ट सोडून गेला आणि मग ती जबाबदारी माझ्यावरती आली.
हां. बर.
मग पुन्हा स्वतःचं फार्मसी असायला पाहिजे म्हणून मी पुन्हा त्याच्यामध्ये ॲडमिशन घेतलं आणि मी फार्मसीचं डिप्लोमा केला.
बर.
म्हणजे मी M A, G D C and A आणि डी फार्म अशा तीन डिग्र्या माझ्याकडे सध्या आहेत आणि त्याबरोबर गावाची सेवा या ठिकाणी करत.
आहे. किती वर्षापासून तुम्ही सरपंच आहात इथे? किती टर्म आहे?
माझी आता या ग्रामपंचायतीच्या कामकाजामध्ये काम करत असताना दोन हजार एकमध्ये आमची ग्रामपंचायत स्थापन झाली आणि त्यावेळेस गावच्या सर्व लोकांनी आमच्यासारख्या तरुणांवरती, म्हणजे माझं वय त्यावेळेस एकवीस वर्ष होतं, पहिल्यांदाच त्या मतदार यादीमध्ये माझं नाव आलं आणि अशी काही तरुणांची ग्रामपंचायत स्थापन करताना तरुणांची फळी निर्माण करावी अशी वयोवृद्ध लोकांना गावातल्या वाटलं आणि त्यामुळं मलाही त्या ठिकाणी संधी दिली.
जी. बर. हां. हां.
मी सदस्य म्हणून सुरुवातीला काम करायला सुरुवात केली.
हां.
आमचे पहिले सरपंच आमचे बंधूच होते, तात्यासाहेब माने म्हणून, कार अपघातामध्ये निधन झालं आणि त्यानंतर जी धुरा या गावानं माझ्यासारख्या तरुणावरती सोपवली ते आजपर्यंत माझे उपसरपंच म्हणून, सदस्य म्हणून आणि सरपंच म्हणून अशी कारकीर्द आता जवळपास पंचवीस वर्ष कारकीर्द झालेली.
बर. जी. हां. आपण तुम्ही प्रभावी राबवलेल्या योजनांकडे तर येऊच, पण गावची लोकसंख्या किती आहे?
येस. आमच्या गावची लोकसंख्या चारशे वीस लोकसंख्या आहे, त्यामध्ये दोनशे एकतीस स्त्रिया आणि एकशे एकोणनव्वद पुरुष. असं जर बघितलं तर स्त्री जन्मदरसुद्धा देशाच्या स्त्री जन्मदरापेक्षा कितीतरी पटीनं जास्त आहे आणि अशा पद्धतीनं हा रेशो गेल्या कित्येक वर्षांचा आहे.
चांगला आहे.
म्हणजे आपण आता बघतोय की लाडकी बहीण योजना असेल किंवा बेटी बचाव योजनेसाठी किंवा बेटी बचाव अभियानासाठी शासन प्रयत्न करते की मुलींची जन्मदर कमी होतोय, मुलींची संख्या कमी होत्या.
बहिणी. हम्म. बरोबर,
पण असं ह्या दोन हजार एक पासूनचा जर रेशो या गावचा जर बघितला तर नेहमीच अशा पद्धतीचं प्रमाण आपल्याला दिसून दिसून येईल की शंभर पुरुषांच्या पाठीमागं सर्वसाधारण एकशे वीसच्या आसपास आमच्याकडे स्त्रियांचं प्रमाण आहे, जास्त आहे.
म्हणजे जास्तच आहे. पण दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, आता आपण थोडंसं वॉकटॉक करू, म्हणजे चालत चालत घेऊ.
येस,
कॅमेरामॅन थोडंसं इकडून या तुम्ही.
मित्रांनो, एक लक्षात घ्या, आत्ता आपण ग्रामपंचायतीजवळच आहे. ग्रामपंचायतीचं ऑफिस तिकडे आहे, पण आम्ही इकडे चालत चालत जातोय. कॅमेरामॅन थोडंसं इकडे या. इथे एक खाली ब्रिज आहे मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहता येतो. गावाची इकडचे ग्रामपंचायत आणि तिकडं जाण्यामध्ये एक ब्रिज आहे. तर तिकडं अनेकदा काय होतं, ग्रामपंचायतीमध्ये दर्शनाला नदी ओलांडून जावं लागतं. तर ह्यांनी अतिशय, तुम्ही स्क्रीनवर बघताय त्याप्रमाणे अतिशय सुंदर ब्रिज हे केलेला आहे, तयार केलेला आहे.
बरोबर.
तिकडे तुम्ही कॅमेरामॅन हे पण दाखवा जरा, अतिशय सुंदर पाणी वाहत आहे. समोरचा समोरचा जरा पर्वत रांगा दाखवा, स-, म्हणजे सह्याद्री कृष्णा खोरं ज्याला आपण म्हणतो तशा पद्धतीचं ते आहे. पण सगळ्यात दुसरी महत्वाची गोष्ट, निसर्गावर लय फोकस केलाय.
आज जर बघितलं आपण तर पर्यावरण वाचलं तर माणूस वाचेल.
हा बरोबर,
आपण बघतोय की निसर्गाची जी जंगलं पहिली होती, म्हणजे निसर्ग निर्मित जंगलं होती, त्या जंगलं तुटून त्या ठिकाणी सिमेंटची जंगलं निर्माण झाली.
हो बरोबर,
हे आपण अनेक वेळेला बघतो की अनेक ठिकाणची गावपण आता हरवून चालले आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं मोठं कारण असं आहे की लोकांनी खूप साऱ्या प्रमाणामध्ये माया जमा करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न चालवले.
हळूच चाललंय. हो हा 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 हा
पण मुळात मानव हे विसरला की निसर्ग वाचला तर लोक वाचणार आहेत.
हा
आणि म्हणून आम्ही हा जो पॅटर्न आता आपण बघितलं की गेले दोन तीन वर्षापूर्वी जर बघितलं तर कोरोनासारखी महामारी आली, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ऑक्सिजनच्या मशनी खरेदी करायला लागल्या.
हा बरोबर, होय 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 होय
त्याही मुद्द्यावरती मी बोलेन की कोरोनासारखं संकट आलं असताना या मान्याचीवाडीचं वैशिष्ट्य असं, not a single patient, म्हणजे कोरोनाची लागण सुद्धा किंवा गावामध्ये कोरोनाचा शिरकाव सुद्धा होऊन दिला नाही, अशा पद्धतीचं मॅनेजमेंट आम्ही केलं होतं.
हा हा कसं गेलं एकदा सांगताय?
आणि ती त्यावेळेस सुद्धा आम्ही काय केलं की या ठिकाणची खूप सारी जनता, आमची लोक ग्रामस्थ पुण्या मुंबईसारख्या गावामध्ये शहरामध्ये उदरनिर्वाहासाठी असतात, त्यांच्या आई वडील इकडं आणि मुलं शहरामध्ये.
हा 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 बरोबर,
मग त्यावेळेस एवढी प्रचंड मोठी अडचण निर्माण झाली असताना आम्ही गावचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला होता आणि त्या ग्रुपवरती आम्ही लोकांना त्या ठिकाणी मुलांना आम्ही पटवून सांगायचो की तुमच्या आई वडील इकडं व्यवस्थित आहेत, काळजी करू नका, फक्त तुम्ही गडबडीनं याल तर तुम्ही इथं येताना तो आजार घेऊन याल.
बर, काळजी करू नका. हा
आणि ह्या सगळ्या बाबी आम्ही त्यांना पटवून सांगत होतो.
हा
पटवून सांगत असताना दुसरा एक मुद्दा आम्ही केला की तुम्ही येण्यापूर्वी तुमचा जो रिपोर्ट आहे कोरोनाचा, तो कोरोनाचा तिथं रिपोर्ट काढा आणि कोविडचा रिपोर्ट तिथं काढा, तुमची एच आर सी टीची टेस्ट करा आणि टेस्ट जर निगेटिव्ह असेल तर निगेटिव्हचं सर्टिफिकेट तुम्ही व्हॉट्सअपला टाका आणि मग गावात प्रवेश करा.
हा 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 हा
त्याचं कारण असं होतं की ते आल्यानंतर पहिल्यांदा येणार ती घरामध्ये जाणार आणि घरामध्ये आपले आई वडील वयस्कर असणार पहिली त्यांना लागण होणार आणि मग गावामध्ये प्रसार होणार.
अस हा बरोबर, हो. बरोबर.
आणि हे पटवून सांगितल्यानंतर त्याही त्यांच्या नातेवाईकांना पटलं आणि मग त्या त्या पद्धतीच्या टेस्ट करायचे. त्या टेस्ट केल्यानंतर निगेटिव्ह टेस्ट आलेलेचं आम्हाला सर्टिफिकेट पाठवायचे ग्रामपंचायतीच्या आमच्या ग्रुपवरती. ते सर्टिफिकेट आल्यानंतर मग आम्ही त्यांना इथं आल्यानंतर प्रवेश द्यायचो. प्रवेश म्हणजे असं काही बंधन केलं नव्हतं, पण लोकांच्या मध्ये आम्ही अवेअरनेस निर्माण केला होता, जागृती निर्माण केली होती आणि त्यांना ते पटलं की खरोखरच ह्या पद्धतीनं आपण गेलो तर हा आजार आपल्याला होणार नाही किंवा आपल्या घरच्यांना होणार नाही.
हा, ते महत्वाचं आहे.
आणि मग त्या पद्धतीनं शंभर टक्के या ठिकाणी कोरोनापासून मुक्त सुरक्षित आहे.
सुरक्षित राहिले सगळे. तुम्ही पाठीमागे एक तुमच्या सोशल मीडियाच्या वरती एक पोस्ट टाकली होती, काहीतरी बियांचं ते केलं होतं, काय सांगताय त्या?
येस, जर आपण बघितलं तर आज आपण बघितलं तर सगळे डोंगर बघितलं, डोंगर रांगा जर बघितल्या तर त्या ठिकाणी पहिलं असं बोललं जायचं की मुंगी जायला सुद्धा जागा नसायची, एवढं पहिलं जंगल निर्माण झालेलं असतं.
हा हा
पण अलीकडच्या काळात जर बघितलं तर लाकूड तोड्यांनी किंवा वृक्षतोडीचं एवढं प्रमाण वाढलेलं आहे आणि सगळे हिरवेगार असणारे डोंगर आज बोडके झाले आणि ते बोडके झालेले डोंगर आपल्याला धोकादायक आहे.
हा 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 होय होय. हो. हा हा
आणि म्हणून आम्ही काय करतो, पण त्याचा दुसरा एक असा म्हणजे अडचणीचा भाग निर्माण झाला की जे जंगल आहे ते जंगली प्राण्यांसाठीच त्यांचं घर आहे आणि तेच मानवाने उद्ध्वस्त केलं.
हा <laughs> खरंय.
मग ते मानवाने उद्ध्वस्त केल्यामुळं तिथले जंगली प्राणी गावाच्या दिशेनं मानवी वस्तीमध्ये त्या ठिकाणी यायला लागले आणि मानवी वस्तीमध्ये ती प्राणी यायला लागल्यानंतर मग मानवांच्या म्हणजे ते वानरांचा जर कळप आला तर गावामध्ये घरांवरती उड्या मारणं, गावामध्ये असणाऱ्या परिसरातलं शेतीतलं नुकसान करणं, व वन्य प्राण्यांमध्ये रानटी डुकरांचं प्रमाण वाढलं, हे गावाच्या दिशेने यायला लागले.
हा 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 होय. हा
बिबट्या तर दिवसा सुद्धा दर्शन द्यायला लागला. म्हणजे कधी काळी आपण चित्रामध्ये किंवा टेलिव्हिजनवर तो बघायचो हा बिबट्या म्हणून, मुलांना शाळेमध्ये पुस्तकामध्ये दाखवायचे हे बिबट्या म्हणून, आज त्यांना सरळ सरळ प्रत्यक्षात दर्शन व्हायला लागलं.
होय होय. <chuckles>
आणि मग त्यांची जर जंगल आपण उद्ध्वस्त केली तर ते आपल्यावरती हल्ले करणारच, हा आम्ही डोळ्यासमोर एक अजेंडा ठेवला.
हा
आणि त्यांची जंगलं पुन्हा निर्माण झाली पाहिजेत, त्यांना खाण्यासाठी त्या ठिकाणी जंगलामध्ये वानरांसाठी असेल त्या ठिकाणी त्यांना फळं काही फळांची झाडं निर्माण झाली पाहिजेत, पानांची झाडं, अशा पद्धतीचं ते नियोजन केलं. आणि मग एप्रिल मे मध्ये आमच्या महिला बचत गटांच्या माध्यमातून गावातल्या बारा महिला बचत गट आहेत आणि बारा महिला बचत गटांच्या माध्यमातून आम्ही महिलांना या ठिकाणी आवाहन केलं की आपल्याला अशा अशा पद्धतीचं बीज गोळे तयार करायचे.
हम्म
त्या बीज गोळ्यामध्ये एक बीज आत आपण टाकायचं आणि पाऊस चालू झाल्यानंतर ते जंगलामध्ये आपण टाकून द्यायचं.
हम्म
आम्ही एप्रिल मे मध्ये एक लाख महिलांच्या माध्यमातून एक लाख बीज गोळे तयार केले.
हम्म
ते बीज गोळे आत्ता आम्ही गेल्या आठवड्यामध्ये म्हणजे पावसाळा लागायच्या अगोदर आता आम्ही पूर्णपणे महिलांच्या माध्यमातूनच ते जंगलामध्ये नेऊन ते टाकून दिले.
पावसाळा लागायच्या अगोदर.
एक लाख बीज गोळे आम्ही जरी टाकले असले तरी आम्हाला शंभर टक्के खात्री आहे त्यामध्ये पन्नास टक्के जरी बीज ते अंकुरलं, त्याच्यामधून झाडं निर्माण झाली तर मान्याचीवाडी चारशे लोकसंख्या, सव्वा चारशे लोकसंख्येचं गाव, पन्नास हजार वृक्ष लागवड आम्ही एका वर्षामध्ये केली.
हम्म हम्म
ह्याचं मोठं खूप मोठं समाधान.
समाधान आहे. खरी गोष्ट आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट, तुम्ही सोलर पॅनलच्या बाबतीत म्हणजे देशातलं नामांकित तर आहेच तुमचं गाव मान्याचीवाडी. दुसरी महत्त्वाची ते प्रभावी राबवलं आणि कुठलीही योजना प्रभावी राबवण्यासाठी ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, सरपंच असेल, बॉडी असेल आणि एकूण गाव आणि सगळी प्रशासकीय यंत्रणा प्रभावी असणं गरजेचं असतं.
येस,
त्यापेक्षा जास्त सरपंचाची ताकद जास्त लावावी लागते.
बरोबर.
काय सांगताय?
सगळ्यात महत्त्वाचा विषय तुम्ही घेतला की आज अपारंपरिक ऊर्जेसाठी आपण प्रयत्न करतोय.
बरोबर.
कितीही तुम्ही ऊर्जा निर्माण केली तरी सुद्धा तुम्हाला आज जे सूर्याच्या माध्यमातून जी वीज मिळते ती अशीच जाते आणि मग त्याच्यावरती अपारंपरिक ऊर्जा निर्मिती झाली पाहिजे आणि अपारंपरिक ऊर्जा निर्मितीच्या माध्यमातून गाव स्वयंपूर्ण ऊर्जा निर्मितीमध्ये झालं पाहिजे, हे आमचं स्वप्न होतं.
हो होय. हम्म.
गेले अनेक वर्षांपासून माझं सर्चिंग चालू होतं, माझा त्याच्यावरती अभ्यास चालू होता की एक दिवस तरी मान्याचीवाडी आपण वीज बिल मुक्त करायचं, हे आमचं स्वप्न होतं.
हां. बर.
आणि ह्याचं सर्व श्रेय मी तुम्हाला सांगेन की महाराष्ट्र शासनाचा पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभाग म्हणून एक विभाग आहे, त्या माध्यमातून माझी वसुंधरा अभियान सारखं अभियान गेले सहा वर्ष झाले डिपार्टमेंट राबवतं.
हां. बर. बर बर.
मग ते शहरासाठी आणि ग्रामीण भागासाठी असते.
जी जी.
मग आम्ही या अभियानामध्ये सातत्यानं सहभाग नोंदवला.
हां हां.
सलग आम्ही मान्याचीवाडी या अभियानामध्ये राज्यामध्ये अव्वल ठरतोय.
बर.
मग त्या अभियानाच्या माध्यमातून बक्षिसाच्या रकमा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. आम्हाला या अभियानामध्ये सर्वात मोठं आम्हाला सहकार्य जर लाभलं असेल, कारण आपण बघतो की अभियानं राबवली जातात पण अधिकारी माध्यमातून ती अभियानं प्रभावीपणे राबवली जात नाहीत किंवा हे आमचा अनुभव आहे.
अनुभव आहे, अनुभव आहे.
पण हे जे अभियान आहे माझी वसुंधरा अभियान, ह्या माझी वसुंधरा अभियानमध्ये या विभागाचे सचिव असतील किंवा या विभागामध्ये काम करणारे जे मिशन डायरेक्टर आमचे मार्गदर्शक आहेत की सुधाकर बोबडे साहेब म्हणून, या साहेबांच्या माध्यमातून आम्हाला समजलं की अभियान किती प्रभावी राबवलं पाहिजे, कशा पद्धतीनं राबवलं पाहिजे.
हम्म. हम्म. प्रमुख. हां. हां.
त्यांचं आम्ही वेळोवेळी मार्गदर्शन घेतलं आणि मग त्याच्यामध्ये आम्ही अव्वल स्थानी आलो.
हां हां. जी.
अव्वल स्थानी आल्यानंतर सलग दोन वर्ष आम्हाला पन्नास पन्नास लाखाची बक्षीस मिळाले, एक कोटी रुपयाचं आम्हाला बक्षीस मिळालं एका वर्षामध्ये.
हम्म. वर्षात.
ते एक कोटी रुपयाचं बक्षीस मिळालं. मग त्या रकमेचं करायचं काय, तर त्या रकमेमधून अपारंपरिक ऊर्जेवरती आपल्याला त्या ठिकाणी खर्च करायचा आहे, वृक्ष लागवडीसाठी प्लांटेशनसाठी खर्च करायचा आहे, इतर बाबी काय असतील त्याच्यामध्ये खर्च करायचा, असा त्यांचा एक ठरलेला अजेंडा होता, प्लॅन होता.
हम्म. प्लॅन होता. हम्म.
हे करत असताना आम्ही साहेबांच्याकडं आणि त्या डिपार्टमेंटकडे विनंती केली की आम्हाला एक असा आयडियल व्हिलेज बनवायचा आहे की आम्ही तुमच्याच डिपार्टमेंटचं पर्यावरणाच्या दृष्टीनेच करतोय, मग हे करत असताना आम्हाला तुम्ही अपारंपरिक ऊर्जेसाठी हा निधी खर्च करायसाठी परवानगी द्यावी.
हम्म. हम्म.
आम्ही बक्षीस मिळालेलं, कारण त्याच्यामध्ये कसं होतं पन्नास टक्के प्लांटेशनवर होतं आणि पन्नास टक्के इतर बाबींवरती होतं.
म्हणजे तुम्हाला जे बक्षीस मिळलं होतं ते. जी. जी, म्हणजे तुम्ही डिसाईड करायचं.
आता प्लांटेशनवरती जर करायचं तर मग आम्हाला जी रक्कम राहिलेली आहे ती ह्याच्यावरती पूर्ण अपुरी पडत होती आणि म्हणून पूर्ण रकमेसाठी आम्हाला मान्यता द्यावी अशी आम्ही मागणी केली.
बरोबर बरोबर. हां.
आणि मग स्टेट गव्हर्नमेंटनं एक स्पेशल जी आर काढला मान्याच्यावाडीसाठी, की एक खास बाब आपल्यासाठी तो जी आर काढला, आदेश काढला आणि आम्हाला ती खर्च करण्यासाठी परवानगी दिली.
ओके.
आम्ही त्या पद्धतीनं शासनानं जे आम्हाला काही धोरणं किंवा जे काय आम्हाला नॉर्म्स घालून दिले होते त्या नॉर्म्सनुसार गावामध्ये बैठका घेतल्या.
हम्म.
बैठका घेऊन लोकांना समजून सांगितलं याच्यातून फायदे काय, तोटे काय, लोकांना ते पटवून सांगितलं आणि शंभर टक्के लोकांनी त्यामध्ये सहभाग नोंदवला की आपल्याला शंभर टक्के आपण करू शकतो.
हम्म. हम्म.
मी सक्सेस स्टोरी तुम्हाला सांगतोय की या माध्यमातून या ग्रामपंचायतीनं जवळपास एक कोटी रुपयाचा खर्च करून शंभर टक्के गाव सोलर केलं.
हम्म.
आज झिरो बिल असणारं म्हणजे घरामध्ये गावातल्या कुठल्याही खातेदाराला बिल येत नाही, शून्य बिल येतं, अशा पद्धतीचे हे गाव निर्माण झालं की वीज बिल मुक्त गाव झालं. एवढंच करून आम्ही थांबलो नाही, तर हे अभियानामधून आम्हाला एक कोटी रुपयाचं जे माझी वसुंधरा अभियानची रक्कम मिळाली होती ती युटिलाइज करून आम्ही गाव सोलर केलं.
हम्म. हम्म.
एक देशापुढं आम्ही एक आदर्श निर्माण केला.
आदर्श दिला.
ऊर्जा गावामध्ये निर्माण व्हायला लागली की पन्नास हजार युनिट आमचं निर्माण व्हायला लागलं. म्हणजे ज्या गावाचं लाईट बिल वर्षाकाठी पाच साडेपाच लाख रुपये वीज बिलापोटी जायचं ते आज शून्यावरती आलं. म्हणजे ग्रामपंचायतीची किंवा गावाची आमचे पाच साडेपाच लाख रुपयाची बचत झाली गावातली.
बरोबर.
हा एवढ्यावरती थांबून आम्ही राहिलो नाही, तर केंद्र शासनाचं ग्राम ऊर्जा स्वराज म्हणून एक अभियान असतं आणि त्या ऊर्जा निर्मितीसाठी किंवा अपारंपरिक ऊर्जावरती किंवा ऊर्जा संवर्धनासाठी तुम्ही काय काम केलं यावरती ते अभियान असतं.
हां. बरोबर आहे.
आणि त्या अभियानामध्ये आम्ही पुन्हा नॉमिनेशन केलं, त्याच्यात सहभाग नोंदवला आणि त्या सहभाग नोंदवल्यानंतर त्या अभियानामध्ये आम्ही आमचा प्रस्ताव सादर केला आणि प्रस्ताव सादर केल्यानंतर हा देश पातळीवरती एकच पुरस्कार दिला जातो.
हम्म. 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 हम्म.
ग्राम ऊर्जा स्वराजचा देश पातळीवरती अडीच लाख ग्रामपंचायती आहे आणि त्यामध्ये पहिला, दुसरा आणि तिसरा ग्राम ऊर्जा स्वराजचा तीन पुरस्कार दिले जातात, पहिला नंबर, दुसरा नंबर आणि तिसरा नंबर.
हम्म.
तोही पुरस्कार महाराष्ट्रातल्या या मान्याचीवाडीसारख्या छोट्याशा गावाला केंद्र शासनाचा ग्राम ऊर्जा स्वराजचा एक कोटी रुपयांचा पुरस्कार मिळाला. म्हणजे एक कोटी रुपये आम्ही महाराष्ट्र शासनाच्या इकडं वापरले, गाव स्वयंपूर्ण ऊर्जेच्या बाबतीत निर्माण केलं आणि गेलेली रक्कम पुन्हा आम्हाला या पुरस्काराच्या माध्यमातून ॲज it is ग्रामपंचायतीकडे एक कोटी रुपये आले.
अभिनंदन तर आहेच तुमचं. हम्म. हम्म.
अशा पद्धतीने हे आपल्याकडं व्हिजन जर असेल तर आपण खूप काही करू शकतो. त्या माध्यमातून इंडिव्हिज्युअल सगळ्या लोकांचे आमचे झाले होते, सोलरचे इंडिव्हिज्युअल प्रोजेक्ट झाले होते आणि त्याच दरम्यान पी एम सूर्य घर योजना आली.
हां. बरोबर.
पंतप्रधान साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीची ही योजना आणली आणि त्या पी एम सूर्य घर योजनेमध्ये मान्याचीवाडीतल्या प्रत्येक खातेदाराचं इंडिव्हिज्युअल ते युनिट बसलं होतं आणि म्हणून त्यांनी नॉमिनेशन केलं.
त्यांनी रजिस्ट्रेशन केलं आणि ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर प्रत्येक खातेदाराच्या खात्यावरती तीस हजार रुपये केंद्र शासनाची सबसिडी निर्माण आणि मग ते तीस तीस हजार रुपये शंभर लोकांच्या खात्यावरती आल्यानंतर तीस लाख रुपये सबसिडी आली.
असा तो प्रण.
ती सबसिडीची रक्कम सगळ्या लोकांची एकत्रित करून आम्ही फिक्स डिपॉझिट केले आणि त्या येणाऱ्या रकमेतून आता इथून पुढं प्रत्येक खातेदाराचा टॅक्स दर वर्षाला त्या ठिकाणी भरला जाईल आणि पाणीपट्टी भरली जाईल.
बर. हम्म. म्हणजे पाणीपट्टी मुक्त,
म्हणजे पाणीपट्टी मुक्त गाव, घर वीज बिल मुक्त गाव आणि टॅक्स फ्री गाव, अशा पद्धतीचं एक अभियान जर आपण राबवलं.
मुक्त, वीज बिल टॅक्स फ्री.
मी ही सक्सेस स्टोरी सांगितली की मला हेच सांगायचं आहे की एखादा अभियान काय घडवून जाऊ शकतं.
बरोबर. हा हा
हे एक माझी वसुंधरा अभियान, माझी वसुंधरा अभियान तर आपल्या गरजेचंच आहे. अभियान का तर ह्या पाच तत्वांवरती चालतंय, पृथ्वी, अग्नी, वायू, आकाश आणि याच्यावरती पाच तत्वांवरती ह्या अभियान ज्यावेळेस चालतं तर त्या पाच तत्वांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे की पर्यावरण.
पर्यावरण.
आणि या पर्यावरणाची आपल्याला त्या ठिकाणी रक्षण करायचं आहे आणि याच्या माध्यमातून ही बक्षिसाच्या रकमा लावले. आम्ही हे सक्सेस केलं आणि सक्सेस केल्यामुळे इथपर्यंत आमचा प्रवास यशस्वी झाला.
आता ही तर एक माझी वसुंधरा एका अभियानाबद्दल तुम्ही एवढं भरभरून बोलला, अशी अनेक अभियान तुम्ही राबवले असते.
बरोबर. खूप अभियान आहेत.
मला अजून एक दोन अभियान सांगा ना योजनेचे.
आम्ही आम्ही तुम्हाला सांगेन की आम्ही कधीही हे विसरणार नाही की आपल्या सांगली जिल्ह्यातलेच महाराष्ट्र शासनाचे उपमुख्यमंत्री राहिलेले, ग्रामीण विकास उपमुख्यमंत्र्यांपेक्षा ग्रामीण विकासामध्ये ज्यांनी खूप मोठं योगदान दिलं ते स्वर्गीय आर आर आबा पाटील साहेब. कारण आबांनी जे ग्रामीण विभागामध्ये जी अपेक्षित असणारं जे काम केलं होतं आणि त्यामधलं पहिलं अभियान त्यांनी चालू केलं की संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान तथा तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा.
हा जी जी जी
दोन हजार दोन मध्ये या अभियानाचा जन्म झाला.
जी.
आज आपल्याला सांगायला हरकत नाही, दोन हजार दोन पासून दोन हजार पंचवीस पर्यंत हे अजून अभियान अखंडितपणे चालू आहे आणि पंचवीस वर्षामध्ये या अभियानामध्ये मान्याचीवाडी कधीही खंडित झालेली नाही.
आबा त्यावेळी इकडे आले होते?
दोन हजार आबा आले नव्हते, पण आबांचं आदर्श आम्ही डोळ्यासमोर ठेवून त्यांनी केलेलं ते अभियान किंवा त्यानंतर त्यांनी तंटामुक्त महात्मा गांधी तंटामुक्त अभियान अशी एक वेगळ्या पद्धतीची अभियानं की जी ग्रामीण भागासाठी गरजेची आहेत, अशा अभियानांचा जन्म आबांच्या माध्यमातून झाला.
हा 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 खरं.
आणि खऱ्या अर्थानं ग्रामीण भागाचा जर चेहरा मोहरा बदलायचा कुठून जर काम सुरुवात झाली असेल तर ती आबांनी आणलेल्या संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानपासून झाली.
बरोबर बरोबर.
मी सांगेन की माझी सत्तेचाळीस हजार ग्रामपंचायतीचं उत्पन्न होतं, उत्पन्न वाढवायचं कसं हा आमच्या समोर प्रश्न होता.
हा
आणि त्याच दरम्यान दोन हजार दोन मध्ये संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान आलं. गावामध्ये ऐक्य होतं पहिल्यापासून, लोकांना एकत्रित आमचे सरपंचांनी, त्यावेळचे सरपंच, तत्कालीन सरपंच स्वर्गीय तात्यासाहेब माने, आमचे मार्गदर्शक उत्तमराव माने आणि या गावातली सर्व वयस्कर लोकांनी गावातल्या लोकांना एकत्रित करून हे आवाहन केलं की आपल्याला या अभियानांमध्ये आपण उतरूया.
हम्म.
आणि मग लोकांनी त्या ठिकाणी स त्या समर्थन केलं आणि लोकांनी सहभाग नोंदवला.
हम्म.
सहभाग नोंदवल्यानंतर पहिल्याच वर्षी आम्ही त्यामध्ये यशस्वी झालो. या अभियानामध्ये यशस्वी झाल्यानंतर आम्हाला एक लाखाचं बक्षीस मिळालं. आणि मग आमच्या लक्षात आलं की आपला कॉन्फिडन्स वाढला असा की केवळ ग्रामपंचायतीचं उत्पन्न आपण बघून चालणार नाही, तर अशीही गव्हर्नमेंटची काही अभियान आहेत की ती गाव पण डेव्हलप करू शकतात आणि ग्रामपंचायतीचं उत्पन्नही वाढवू शकतात.
कॉन्फिडन्स वाढत गेला. बरोबर.
आणि मग त्या दोन हजार दोन नंतर आम्ही आजपर्यंत पाठीमागं वळून बघितलेलं नाही. आणि त्यामुळं संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छतेचे आत्तापर्यंतचे असणारे पुरस्कार, विशेष पुरस्कार, महात्मा गांधी तंटामुक्त अभियानचा पुरस्कार, ग्राम ऊर्जा स्वराजचा असेल, गौरव ग्राम सभा पुरस्कार, असे अनेक असे अठ्ठ्याहत्तर पुरस्कार या ग्रामपंचायतीने पटकावले. त्यामुळं सत्तेचाळीस हजार रुपयेवरती प्रवास चालू झालेली ग्रामपंचायत आज कोटीमध्ये पोचली.
टर्नओव्हर बघितलं हे पुरस्काराच्या माध्यमात.
टर्नओव्हर बघितलं म्हणजे कोट्यावधी पुरस्कारांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांची पुरस्काराची रक्कम मिळाल्याने गावाचा पूर्ण चेहरा मोहरा त्या ठिकाणी बदललेला आहे.
दुसरी एक महत्वाची गोष्ट, तुम्ही ज्या कमानी आहेत, एक कमान करण्यासाठी काही ग्रामपंचायतीमध्ये <laughs> वादावादी असते. तुम्ही मला वाटतं एक दोन तीन किती कमानी आहेत सगळ्या?
आमच्या आता तीन कमान आहेत. एक मंदिरासाठीची कमान आहे, एक गावाच्या वेशीवरती सुरुवात गावाची होते तिथून आमच्या स्वर्गीय तात्यासाहेब मानेंच्या नावानं ती कमान उभारलेली आहे.
हा हो, मी बघितली येताना. हा
आणि एक गावचे आपण ज्या गावामध्ये प्रवेश करतो तिथली एक कमान, अशा तीन कमानी यामध्ये उभारल्यात.
हा
आणि ते सर्व जर बघितलं तर मंदिराची कमान आमच्या मुंबईचे काही तरुण वर्ग आहे, तर हे मंदिर एवढं सुंदर झाल्यानंतर त्या ठिकाणी कमान असावं असं आमच्या मुलांचं वगैरे सगळ्यांचंच हे झालं.
बर. हा, हे बघा किती सुंदर म्हणजे. हा
आणि मग त्या ठिकाणी त्या तरुणांना आवाहन केलं की मंदिराच्या समोर तुमच्या माध्यमातून एक कमान व्हावं.
हा हा
इन्स्टंट त्या मुलांनी तयारी दर्शवली आणि त्यांनी सांगितलं की भाऊ या कमानीसाठी तुम्ही बजेट काढा, त्याचं डिझाईन तयार करा आणि आम्हाला सांगा किती येतोय खर्च.
हा
त्या ठिकाणी त्यांनी फायनल केलं आणि त्या कमानीची रक्कम त्या मुलांनी, तरुण मुलांनी मुंबईसारख्या ठिकाणी जी रोजगारासाठी उदरनिर्वाहासाठी राहत आहेत त्यांचं गावाकडेची असलेली ओढ त्यांनी दाखवून दिली आणि त्या माध्यमातून कमान उभी राहिली.
पूर्ण झालं. मला सांगा, गावातल्या एखाद्या कन्येचं लग्न असेल किंवा सुपुत्राचं लग्न असेल, एखादी इथली मुलगी जर बाहेर आपण जेव्हा देतो तेव्हा त्या तिकडच्या पाहुण्यांना किती अभिमान वाटत असेल इकडचा.
निश्चितच म्हणजे आपण बघतो की आजही ती पद्धत आहे की गावातली मुलगी वाडीला देत नाही आणि वाडीतली मुलगी गावाली करत नाही, ही पद्धत आहे अनेक ठिकाणी आपण बघतो.
हा <laughs> खरंय खरंय, पद्धत आहे पद्धत आहे, खरंय खरंय.
पण आज जर या गावातला जर आपण इतिहास बघितला तर मॅक्सिमम मुलींची लग्न रेअर एखादी एखादी रेअर अशी की वाडीत जात असेल, पण मॅक्सिमम मुली ह्या आमच्या गावातच जात आहेत.
हा, हा. बर.
हे गाववाल्यांना सुद्धा ते अट्रॅक्शन झालंय की या गावाला वाडी म्हणताच येणार नाही.
मान्याची वाडी.
आणि ज्या मुलांची लग्न होत आहेत त्यांना सुद्धा मिळणाऱ्या मुली अनेक गावातल्याच मुली त्या ठिकाणी येत आहेत. त्यामुळे आम्ही तरी भेदभाव कधी मांडलाच नव्हता.
हा.
आणि गाव आणि वाडी ज्यांचे संस्कारांनी हे पटते त्या ठिकाणी होऊन जातं.
हा. होत जातं ते. बरोबर. दुसरी एक महत्वाची गोष्ट, तुम्ही गावच्या विकासाबद्दल बोलला, लोकसंख्येबद्दल बोलला, योजनांबद्दल बोलला, तुमच्या योजनांमधून कसा तुम्ही प्रयत्न केला ते बोलला, पण गावच्या राजकारणावर आपण आता येऊ जरा. कारण काय असतं, गावच्या राजकारणातून मार्ग काढत काढत एखाद्या सरपंचाला पुढे जाणं म्हणजे तारेवरची कसरत असते.
बरोबर.
ते तुमच्या गावात काय परिस्थिती आहे, तुमचं पॅनल कसं, विरोधक कसे, दुसरी महत्वाची गोष्ट तुम्ही मॅनेज कसं करता, इतरांना काय सल्ला देता, यावर बोलू. या सगळ्या संदर्भात माझा पहिला प्रश्न आहे, विरोधकांचं काय मत असतं?
नाही, म्हणजे हा शब्दच या गावामध्ये विशेष नाही.
बर.
विरोधक हा शब्द जर आपण बघितलं तर गावातल्या शब्दकोशामध्ये विरोधक हा शब्द दिसून येणार नाही तुम्हाला.
हा.